नमस्कार, MPSC मित्रच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्याचे काही प्रकार पाहिले, जसं उद्गारार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य असे अनेक वाक्यांचे प्रकार आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले. याच व्हिडिओचा दुसरा भाग आज आपण सादर करीत आहोत. यामध्ये आपण अजून काही वाक्यांचे प्रकार पाहूया की जे वाक्यांचे प्रकार तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत आणि समजून घ्यायला थोडेसे किचकट आहेत. तर वाक्यशास्त्रानुसार वाक्यांचे जे प्रकार पडतात, म्हणजे वाक्यामध्ये किती विधानं आहेत त्यानुसार जे प्रकार पडतात त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तर सुरुवातीला पाहूया आपण केवल वाक्य म्हणजे काय. आता आपण वाक्यशास्त्रानुसार वाक्याचे जे प्रकार पडतात त्यापैकी पहिला महत्त्वाचा आणि सोपा प्रकार म्हणजे केवल वाक्य याची माहिती घेऊया. केवल वाक्य हे नावावरूनच आपल्या लक्षात येईल की ते केवळ एक वाक्य आहे. तर केवल वाक्याचं मुख्य लक्षण म्हणजे त्या वाक्यामध्ये एकच विधेय आणि एकच उद्देश असतो. म्हणजे थोडक्यात ते एकच वाक्य असतं की ज्या वाक्याला आपण वाक्यशास्त्रानुसार केवल वाक्य म्हणतो. याचं एक उदाहरण पाहूया आपण. असं वाक्य आहे, तानाजी लढता लढता मेला. यामध्ये मेला हे विधेय आहे, तानाजी हा उद्देश आहे. विधेय म्हणजे साधारणतः क्रियापद आणि उद्देश म्हणजे कर्ता, हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर या वाक्यामध्ये एकच उद्देश आहे, एकच विधेय आहे, त्यामुळे हे केवल वाक्य आहे. आणि केवल वाक्य हे नेहमी एकच वाक्य असतं. म्हणजे आपण जेव्हा वाक्याचे वेगवेगळे विभाग पाडतो, अनेक वाक्य एकत्रित होऊन त्याचे जे विभाग बनतात, त्याचे जे प्रकार बनतात, या सर्वांमध्ये केवल वाक्याचं वैशिष्ट्य हे आहे की ते केवळ एकच वाक्य असतं. आता आपण केवल वाक्याची अजून दोन उदाहरणं पाहूया. उद्या मतदान आहे. दुसरं वाक्य, तू केव्हा जाणार आहेस. या सर्व वाक्यांमध्ये एकच विधेय आणि एकच उद्देश आहे हे आपल्या लक्षात येईल, त्यामुळे ही केवल वाक्याची उदाहरणं आहेत. केवल वाक्य कोणत्याही प्रकारचं असू शकतं, म्हणजे विधानार्थी असू शकतं, उद्गारार्थी असू शकतं, प्रश्नार्थी सुद्धा असू शकतं, पण तरीही त्याचा प्रकार हा केवल वाक्य हाच राहतो. आता आपण मिश्र वाक्याची माहिती पाहूया. मिश्र वाक्य ह्या नावावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की यामध्ये एकाहून जास्त वाक्य आहेत. याआधी आपण जे केवल वाक्य पाहिलं त्यामध्ये एकच वाक्य होतं. मिश्र वाक्यामध्ये एकाहून जास्त वाक्य असतात. फक्त मिश्र वाक्याचं हे वैशिष्ट्य की ही जी एकाहून जास्त असलेली वाक्य एकमेकांशी गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात.
जेव्हा गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा उपयोग आपण करतो तेव्हा नावावरूनच तुमच्या लक्षात येईल की गौणत्व म्हणजे लहान किंवा कमीपणा. जेव्हा आपण गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय वापरतो तेव्हा आपोआपच एक वाक्य प्रधान होतं आणि उरलेली वाक्य एक किंवा अनेक ही जी असतील ती गौण होतात. म्हणजे एक जे प्रधान वाक्य असेल आणि उरलेली गौण वाक्य असतील ही गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतील त्यावेळेस आपण त्याला मिश्र वाक्य असं म्हणू शकतो. आता आपण याची काही वैशिष्ट्य पाहूया. गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययांबरोबरच सर्वनामे, विशेषणे, क्रियाविशेषणे यांनीही जर दोन वाक्य जोडलेली असली तर त्याला मिश्र वाक्य म्हणतात, हे पण एक लक्षात ठेवा. आता आपण एक उदाहरण पाहूया. गुरुजी म्हणाले की प्रत्येकाने नियमितपणे शाळेत यावे. या वाक्यामध्ये गुरुजी म्हणाले हे मुख्य वाक्य आहे किंवा प्रधान वाक्य आहे आणि प्रत्येकाने नियमितपणे शाळेत यावे हे गौण वाक्य झालं आणि हे की या गौणत्वसूचक अव्ययाने जोडलेलं आहे, त्यामुळे हे मिश्र वाक्य आहे. जर हे वाक्य प्रधानत्वबोधक अव्ययाने जोडलेलं असतं, म्हणजे गुरुजी म्हणाले आणि प्रत्येकाने शाळेत यावे अशा प्रकारे जर प्रधानत्वबोधक उभयान्वयी अव्यय इथे वापरलं असतं तर हे संयुक्त वाक्य झालं असतं, पण गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय वापरल्यामुळे हे मिश्र वाक्य झालंय. उभयान्वयी अव्ययांचे हे जे प्रकार आहेत, म्हणजे जसं गौणत्वसूचक किंवा प्रधानत्वबोधक, तर याची माहिती उभयान्वयी अव्ययांच्या घटकामध्ये आपण सविस्तरपणे दिलेली आहेच आहे, पण या घटकाच्या अभ्यासासंदर्भाने आपण ती माहिती पुन्हा एकदा पाहूया. मिश्र वाक्य ओळखताना आपल्याला गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय ओळखणं आवश्यक आहे, तर त्याचा आपण एक तक्ता केलेला आहे. या तक्त्यानुसार स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय आहेत म्हणून, म्हणजे, की, ऐसाजे. नंतर कारणबोधक अव्यय आहेत कारण, कारण की, काकी. यानंतर उद्देशबोधक अव्यय आहेत म्हणून, सबब, यास्तव, याकरिता, यासाठी, यामुळे. नंतर संकेतबोधक अव्यय आहेत जर तर, जरी तरी, म्हणजे, की. याचबरोबर आपण आधी सांगितल्याप्रमाणे इतरही काही शब्द वाक्यात दोन वाक्य जोडण्याचं काम करतात. तर सर्वनाम, विशेषण आणि क्रियाविशेषण हे ते घटक आहेत. सर्वनामांमध्ये हा, जो, तो, जे, ते. नंतर विशेषणांमध्ये असा, एवढा. क्रियाविशेषणांमध्ये सुद्धा इथे तिथे, जेव्हा तेव्हा, असे तसे असे अनेक शब्द आहेत. एक लक्षात घ्या की ही यादी परिपूर्ण नाही आहे. ही तुम्हाला केवळ उदाहरणादाखल यादी दिलेली आहे की ज्यामुळे तुम्हाला त्याचा अर्थ लक्षात यावा, त्या अव्ययाचा अर्थ त्याचा वाक्यात जो उपयोग केलेला आहे त्यावरून ठरतो. त्यामुळे जर ते कारणबोधक अव्यय आपण केव्हा म्हणतो, जेव्हा त्या वाक्यामध्ये त्याचा कारणासाठी उपयोग केलेला असेल तर ते कारणबोधक अव्यय होईल.
आता आपण संयुक्त वाक्य म्हणजे काय ते पाहूया. संयुक्त वाक्य ओळखण्याची महत्त्वाची खूण म्हणजे संयुक्त वाक्यामधली जी वाक्य आहेत ती प्रधानत्वबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात. यासाठी आपण एक उदाहरण पाहूया. मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तासभर शाळेचा अभ्यास करतो. या वाक्यामध्ये व हे प्रधानत्वबोधक उभयान्वयी अव्यय वापरलेलं आहे. समजा हे अव्यय आपण या वाक्यातून बाजूला केलं तर आपल्याला अशी दोन वाक्य मिळतील की मी रोज सकाळी पहाटे उठतो, एक तासभर शाळेचा अभ्यास करतो. म्हणजे ही दोन्ही वाक्य अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र आहेत आणि एकमेकांवर अवलंबून पण नाही आहेत. अवलंबून अशासाठी आहेत की ज्याचा उभयान्वयी अव्ययाने संबंध दाखवलेला आहे म्हणून. त्यामुळे जेव्हा दोन्ही वाक्य अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र असतात आणि दोन्ही वाक्य सारख्याच बरोबरीची असतात, म्हणजे प्रधान वाक्य किंवा गौण वाक्य न होता दोन्हीही वाक्य मुख्य असतात, त्यावेळी त्या वाक्यप्रकाराला संयुक्त वाक्य असं म्हणतात. संयुक्त वाक्य ओळखण्यासाठी आपल्याला प्रधानत्वबोधक उभयान्वयी अव्यय ओळखण्याची गरज आहे. यासाठी त्याचा आपण तक्ता एक पाहूया. प्रधानत्वबोधक उभयान्वयी अव्ययांमध्ये चार प्रकार आहेत: समुच्चयबोधक, विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक आणि परिणामबोधक. समुच्चयबोधक अव्ययांमध्ये आणि, व, शिवाय, अन, आणखी, आणिक, अन, नि अशी अव्यय येतात. विकल्पबोधक प्रकारामध्ये अथवा, वा, किंवा, अगर ही अव्यय येतात. न्यूनत्वबोधकामध्ये पण, परंतु, परी, बाकी, किंतु ही अव्यय येतात. आणि परिणामबोधकामध्ये म्हणून, तेव्हा, तस्मात, अतएव, यास्तव, सबब, याकरिता अशी काही अव्यय येतात. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की काही अव्यय तुम्हाला यातल्या प्रकारांमध्ये पुन्हा पुन्हा आलेली दिसतील किंवा एकच अव्यय कधी कधी दोन प्रकारांमध्ये पण दिसेल. तर याचा अर्थ असा आहे की तेव्हा त्या वाक्यामध्ये त्याचा तो अर्थ आहे. म्हणजे तो जर विकल्पासाठी वापरला असेल तर तिथे ते विकल्पबोधक होईल, जर त्यांनी कारण दर्शवलं असेल तर त्याचं ते कारणबोधक अव्यय होईल. त्यामुळे तुम्ही फक्त ही यादी पाठ करून त्यावरून प्रकार ओळखण्यापेक्षा त्याचं वाक्यात जे कार्य आहे, जे आपण सुरुवातीपासून सांगतोय की व्याकरणाच्या संकल्पना समजून घेताना तुम्ही त्या वाक्यामध्ये त्या शब्दाची जात ठरवताना त्याचं कार्य लक्षात घ्या, त्या वाक्याचा अर्थ लक्षात घ्या. तसंच संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य ओळखताना तिथे त्या अव्ययाचं जे कार्य आहे त्यावरून त्याचा प्रकार ठरवा आणि त्यावरून त्या वाक्याची जात ओळखा, वाक्याचा प्रकार ओळखा, म्हणजे तुमचा प्रकार कधीही चुकणार नाही. वाक्यांचे प्रकार या आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला काही सरावासाठी वाक्य दिलेली होती आणि त्या वाक्यांचे प्रकार ओळखा असं सांगितलं होतं. त्या वाक्यांचे प्रकार म्हणजे त्यांची उत्तरं आणि त्यांची स्पष्टीकरणं ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया.
पहिलं वाक्य होतं, उद्या सुट्टी मिळाली तर मी गावाला जाईन. या वाक्यामध्ये तर हा संकेतार्थी किंवा अट दाखवणारा शब्द आहे, त्यामुळे हे वाक्य आहे संकेतार्थी. याचबरोबर हे होकारार्थीही वाक्य आहे. दुसरं वाक्य होतं, अस्मिताच्या डोळ्यात पाणी आले. हे वाक्य विधानार्थी आहे. यात विधान केलेलं आहे, माहिती सांगितलेली आहे आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम आहे, त्यामुळे हे विधानार्थी वाक्य आणि याचबरोबर होकारार्थी पण आहे. यानंतर तिसरं वाक्य होतं, अजून वसंत ऋतू संपला नाही. या वाक्यामध्ये विधान आहे, कारण विधान केलेलं आहे, विधानाच्या शेवटी पूर्णविराम आहे, पण हे नकारार्थी वाक्य आहे कारण नाही असं क्रियापद आहे याच्यात. चौथं वाक्य होतं, तू सायकल चालवायला कधी शिकलास? यामध्ये प्रश्न विचारलेला आहे, प्रश्नचिन्हही आपल्याला दिसतंय, त्यामुळे हे प्रश्नार्थी वाक्य आहे आणि त्याचबरोबर होकारार्थी आणि प्रश्नार्थी वाक्य आहे. यानंतर पाचवं वाक्य आहे, तुम्ही मला रजा द्यावी. इथे द्यावी या क्रियापदाकडून इच्छा व्यक्त होते आणि यामध्ये वी हे रूप आहे. आपण ती खूण सांगितली होती, विद्यार्थी वाक्य जेव्हा ओळखायचं असेल तेव्हा वी असं रूप येतं, त्यामुळे हे विद्यार्थी वाक्य आहे. लगेचच सहावं वाक्य आहे, तुम्ही मला रजा द्या. या दोन वाक्यातला फरक नक्की लक्षात घ्या. या वाक्यामध्ये विनंती आहे किंवा प्रार्थना आहे, यामुळे हे आज्ञार्थी वाक्य आहे आणि होकारार्थी पण आहेच. यानंतर सातवं वाक्य आहे, बापरे केवढा हा उन्हाळा. याच्यात उद्गार आहे, उद्गारार्थी चिन्ह आपल्याला दिसतंय, त्यामुळे हे उद्गारार्थी वाक्य आहे आणि होकारार्थी पण आहे. यानंतर आठवं वाक्य आहे, आमच्या गाईला हिरवा चारा आवडतो. हे सरळ सरळ विधानार्थी वाक्य आहे आणि होकारार्थी पण आहे. तुम्ही माझे काम कधी कराल? इथे आपल्याला प्रश्नचिन्ह दिसतंय, हे प्रश्नार्थी वाक्य आहे आणि होकारार्थी पण आहे. दहावं वाक्य आहे, वा किती सुंदर आहे ही बाग. इथे आपल्याला उद्गार चिन्ह दिसतंय आणि हे होकारार्थी पण आहे, त्यामुळे उद्गारार्थी आणि होकारार्थी असा याचा प्रकार येईल. वाक्यांचे प्रकार याविषयीचे आमचे दोन्ही व्हिडिओ तुम्ही निश्चितपणे पाहिले असतील, त्यासाठी सरावासाठी दिलेले प्रश्न सोडवले असतील, त्याची काही उत्तरंही तुम्ही आम्हाला दिलेली आहेत. आम्हाला खात्री आहे की याचा तुम्हाला अभ्यासासाठी खूप उपयोग होतोय, कारण मुख्य पुस्तकाचा अभ्यास आणि त्याला पूरक असा व्हिडिओ पाहून केलेला अभ्यास हा मिळून तुमचा अभ्यास जास्तीत जास्त परिपूर्ण होईल अशी आम्हाला खात्री आहे. आता यापुढचा व्हिडिओ आपण वाक्याशी संबंधित वाक्य रूपांतराचा घेणार आहोत, तो पण निश्चित पहा. तोपर्यंत तुमचे अभिप्राय कळवा, तुमच्या सूचना कळवा आणि असाच उत्तम प्रतिसाद आम्हाला देत राहा. धन्यवाद.